चाफा चाले ना, ऐका ऐका, चाफा बोले ना, चाफा चाले ना, रोशन शिवाय माझं पानच हले ना.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राचे फूल, सुनील रावांचं नाव घेते फुलग्यांची सून.
नेक्स्ट.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, महेश भरतारांसाठी आई वडील सोडले.
वा वा. हा, घ्या आजी, नाव घ्या. बसून घ्या घ्या.
तिळाची गोडी गुळाची माया, तिळाची गोडी गुळाची माया, दामोदर रावांच्या संसारात मला मिळाली आहे छाया.
हा.
हिंदवी स्वराज्यामुळे आहे इतिहासात रायगडाचे नाव. हिंदवी स्वराज्यामुळे आहे इतिहासात रायगडाचे नाव. प्रमोद रावांच्यामुळे मिळालं मला आज हळदी कुंकवाचं नाव.
हा, उभं राहा जरा, साडी दिसू दे.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा. उभी. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसे असावी घरभर.
हा.
शेखररावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा जन्मभर.
हा, दिला दिला.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची ए आई बाय बोलू नाही माणसाला.
पार्वती.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. निलेश रावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी. ए आताच बाय होय, मी माझी पार्टनर. ए ऐका ऐका.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, महेंद्र रावांचे नाव घेते, सौभाग्य माझे. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, प्रभंजन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मोबाईल.
लावत होते कुंकू, लावत होते कुंकू, त्यात पडला मोती. विशालराव माझे पती, सांगा भांगे मागू किती.
ऐका ऐका.
देवासमोर लावला चांदीचा दिवा, रमेश रावांचं नाव घेते, सर्वांनी लक्षात ठेवा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि तुमच्या कोण आहेत?
आपण आहे बघा.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय, महेश माझ्या मनात आहे.
ए जोशना,
तोपर्यंत
ए ऐकलं नाही जोशना कदम.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय, महेश माझ्या मनात आहे.
काकी.
तो पण त्यांच्या
घ्या हो.
हो शिवानी.
काकी.
घ्या की घ्या. घ्या रे पटकन.
काय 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 काय?